नमस्कार. मराठी सृष्टीतील लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते dr vilas ujawane यांचे मध्यरात्री निधन झाले आहे. विलास उजवणे यांच्या निधनाची बातमी समोर येताच संपूर्ण कलाविश्वाला मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या जाण्यामुळे कलाविश्वामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. विलास उजवणे यांनी मराठी चित्रपटसृष्टीला दिलेलं योगदान अमूल्य आहे. त्यांनी साकारलेल्या प्रत्येक भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. मात्र काही वर्षांपूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोकने घेरले. आज अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. दोन हजार बावीसमध्ये विलास उजवणे यांच्या मित्राने एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली होती. विलास उजवणे यांना काही वर्षांपूर्वी ब्रेन स्ट्रोक आल्यामुळे त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते. उपचारांमध्ये त्यांची संपूर्ण कमाई संपली. विलास यांना आर्थिक मदत करा असं आवाहन त्यांच्या मित्राने केले होते. अखेरीस मृत्यूशी त्यांची सुरू असलेली ही झुंज आता अपयशी ठरली आहे. विलास उजवणे यांनी चार दिवस सासूचे, दामिनी, वादळवाट यांसारख्या मालिकांमध्ये दमदार भूमिका साकारत कलाविश्वात आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे dr vilas ujawane यांना भावपूर्ण श्रद्धांजली.